हॉटेल माऊली, pure veg lodging and family garden restaurant, Sangamner Akole तालुक्यातील पहिलं सुसज्ज व्हेज हॉटेल. चोखंदळ खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं अकोलेतील पहिलं प्रशस्त व स्वच्छतेनं नटलेलं सुंदर हॉटेल. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, South Indian, Punjabi, Jain food, juice bar, pav bhaji, misal, Chinese आदी प्रकारचे चविष्ट रुचकर जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमच्या हॉटेलातील कुक हे हॉटेल मॅनेजमेंट कोर्स केलेले प्रशिक्षित कुक आहेत. त्यामुळंच आमच्या हॉटेलची चव ही न्यारीच. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, कॉलेजच्या मुलामुलींसाठी गेट टुगेदरची सोय. तसंच आमच्याकडे डोहाळे सोहळा, वाढदिवस, सेमिनार यासारख्या कार्यक्रमांसाठी हॉल व गार्डन अल्प दरात उपलब्ध. आमचा पत्ता: नवलेवाडी फाटा, कोल्हार घोटी राज्यमार्ग, पानोढा, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर नामदेव आरोटे आणि ऋषिकेश देशमुख. संपर्क पंच्याण्णव अठरा सत्याहत्तर एकोणपन्नास अठ्ठेचाळीस किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव वीस.